25-25 रुपये अंदर. 100ला 12 आहे, पण 10 रुपये. 240 रुपये डझन.
डझन.
हे 80 रुपयाला आहे. 200ला 60.
60 रुपयाला आहे.
अच्छा, ही 40 रुपयाला. अच्छा, 10 रुपयाला एक, 120 रुपयाला डझन. ही 30 रुपयाला पितळ आहे ना. अच्छा, ही 40 रुपयाला आहे काय? 25 रुपयाला आहे. बघा, हे 10-10 रुपयाला जास्त लोड 220. अच्छा, हे दोन वाला 60. 100 रुपयाला हा गजरा आहे.
हाँ
असेल तर मिळेल काय? 30 रुपयाला. हे 150 वाले आहेत काय? हे बघा, हे जे 250 रुपयाला, 250 रुपयाला ना. चले, नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आलो आहे. दादर वेस्टला स्टेशनच्या बाहेरच आहे ना दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे. त्याच्या समोर जो मार्केट लागतो ना तो आपण आता पूर्ण कव्हर करणार आहे. तर बघा आता इकडे आपल्याला काय काय बघायला मिळतात ते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतो दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे आणि इकडे बाजूलाच आहे ना दादर स्टेशन आहे वेस्ट. जसे तुम्ही बाहेर आलेत ना ते बघा समोर एक कबूतरखाना आहे आणि बरोबर त्याच्या समोर आहेत ना. आता इकडे जे आपण स्टॉल बघतोय ना ते सगळे स्टॉल लाईनीमध्ये कव्हर करणार आहे. तर सुरुवातीला आपण इकडे बघतोय बघा, हे केसांसाठी लावण्यासाठी ना खूप छान आहे. याला काय बोलतात रे दादा?
हाँ, 100 रुपये गजरा.
100 रुपयाला हा गजरा आहे. यामध्ये मी तुम्हाला दुसरे पॅटर्न दाखवतो. हे पण 100 रुपयाला आहे.
हाँ
हे पण 100, सुंदर आहे, पण 100 रुपयाला आहे. हे वेगवेगळे पॅटर्न दाखवतो तुम्हाला. हे आता लग्नासाठी खूप उपयोगी पडतं ना, लग्नासाठी आता वापरलं जातं ना हे.
हाँ हाँ,
आपण सुंदर आहे.
बेनी है, बेनी.
वेणी याला बोलतात ना.
हाँ,
बघा, ही कितीला आहे मोठी?
120 रुपये.
ही 120 रुपयाला आहे,
हो, क्या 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 तोड़
पण मस्त आहे.
उधर उधर फेंकने का नहीं.
आणि हे कितीला आहेत?
हाँ, ये 100 रुपये दादा ये.
हे पण 100,
हाँ हाँ, ये भी
पण छान आहे, मस्त आहे. हे गोल्डन.
30ला एक आहे, 50ला दो. 30ला एक, 50ला दो.
अच्छा, आणि हे कितीला आहेत?
30 रुपये का एक, 50 का दो.
हे 50 रुपयाला आहे.
ये 50 रुपये दादा. हाँ, ये भी 50 रुपये.
आणि हे वाला? अच्छा, हे पण 50 रुपयाला. मागे क्लिप आहे ना.
हाँ,
आणि हे
ये 30 का एक, 50 का दो.
अच्छा, 30 रुपयाला एक, 50ला 2. हे कितीला आहे?
ये 50 रुपये दादा.
50 रुपये.
हाँ,
हे 50 रुपयाला आहे. सगळं हेअर ॲसेसरी आहे इकडे. आणि हे छोटे छोटे,
ये भी 30 का एक, 50 का दो. ये पूरे पूरे 30.
अच्छा, 30 रुपयाला एक, 50ला 2.
हाँ,
हे पण सेम प्राइस मध्ये. हे 30ला एक, 50ला 2 आहे.
आणि हे कितीला आहे?
ये भी 30 का एक.
अच्छा, 30ला एक, 50ला दोन.
हाँ.
हे काय आहेत?
ये भी 50.
हे पण 50 रुपयाला. आणि हे कितीला आहे?
ये भी 50 रुपये का.
50ला एक. आणि हे इकडे?
ये भी 50.
हे 50-50 रुपयाला आहेत ना? हे वेल्वेटमध्ये हा. आणि हे गजरा?
गजरा भी 50.
हे पण 50. हे बघा, असा स्टॉल आहे. आता हा आपला पहिला झाला, हा सेकंड आपण बघतोय. आणि हा पण चांगला स्टॉल आहे. आता आता काय बॉटलची काय प्राइस आहे? स्टार्टिंग प्राइस 40 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. आणि हे टिफिनमध्ये, हे टिफिनमध्ये
120 आहे, 100ला आहे ना. हे 80 रुपये आहे.
अच्छा, हा 80 रुपयाला. ठीक आहे. आणि इकडे बघा, हे साईडला त्याच्याच बाजूला आहे. कितीला आहे ते?
30 रुपये लेट आता, जास्ती पाहिजे कमी.
अच्छा, हे 30 रुपयाला एक आहे.
जास्ती पाहिजे.
हे पण सेम 30 रुपये. जास्त पाहायला असेल तर कमी होईल. हे पण 30 रुपयाला. हे 30-30 वाले आहेत काय?
हाँ,
आणि याच्यापेक्षा कमी वाले?
एक से कम वाला है.
अच्छा, हे सगळे 30 रुपयालाच आहे. वेगवेगळे पॅटर्न आहेत, ते तुम्हाला पॅटर्न दाखवतोय. 30-30 वाले पॅटर्न आहेत. 30 रुपये ना हे पण? हे पण 30 रुपये.
60.
हे 60 रुपये. अच्छा, हे 60 रुपयाला आहे. जास्त क्वांटिटी पाहिजे असेल तर मिळेल का?
कम, हाँ कम.
हे काय आहे?
30.
काय पण आहे?
हल्दी कुमकुम.
अच्छा, हळदी कुंकूच आहे. अच्छा, छान आहे. हे पण बल्क क्वांटिटी पाहिजे असेल तर मिळेल काय? 30 रुपयाला. सुंदर आहे. जर जास्त घेतलं तर किती करणार?
ये 240 रुपये दर्जन आएगा, 20 रुपये.
अच्छा, 240 रुपयाला डझन, म्हणजे एक पीस आपल्याला 20 रुपयाला पडेल. छान आहे प्रोडक्ट, आता जरा नवीन आलेलं आहे, मस्त आहे. कलर पण 2-3 आहेत. चला, thank you. चला, आता आपण इकडून असं पुढे जाऊया. आणि इकडे बघा, देवासाठी आपल्याला आसन पाहिजे असेल ना तर आसन पण मिळतं. हे बघा, इकडे पूर्ण आपल्याला आहे ना सगळे आसन बघायला मिळतात ते देवांचे. आणि मी पण ना हेच घेऊन जातो. दादा, हे कसं आहे वेल्वेटमध्ये? काय प्राइस आहे?
हा, 180, 150 येणार दादा.
Single piece?
हा, सिंगल. हे सब 150 वाले सगळे.
अच्छा, हे 150 वाले आहेत काय? हे बघा, हे समोर किती बाय किती आहे?
18 बाय 18.
18 बाय 18 आहे काय? अच्छा, 18 बाय 18.
20 बाय 20.
अच्छा, ते 20 बाय 20 आहे. पण सेम 20 बाय 20 पण 150 रुपयाला. ते पण 150 रुपयाला.
लावत हो, कहाँच लावत हो, पूछी
हे 20 बाय 20 कितीला? 150.
एकच भाव आहे, 150 वाले सगळे.
अच्छा, हे पण 150. 20 बाय 20 घ्या किंवा 18 बाय 18 घ्या, 150 रुपयाला. आणि इकडे बघा, ही छोटी साईज पण आहे. कितीला छोटी साईज?
हे 120 100ला आहे.
अच्छा, ही 100 रुपयाला आहे.
फायनल हा 80 आहे, ते 100 आहे, हा खालचा 150 आहे.
ही 100 आहे. अच्छा, हा 100, हा 80 आणि हा 150.
हा.
हे बघा हे. आणि ही दादा, ही साईज?
हा 220 आहे, 200ला येणार.
ही 220ला, 200ला येणार. हे बघा, हे
120.
120. आणि छोटे किती रुपयाला स्टार्ट होतात हे?
20 रुपये.
अच्छा, 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे काय?
हा. हा 120, 100ला एक 100. हा, हा 100 आहे, हा 80.
हे बघा, कलर बघू शकता, रेड आहे, ऑरेंज आहे आणि पिवळा कलर आहे. पिवळा कलर खूप छान. हे बघा, या अशा पट्ट्यांमध्ये पण आहे आणि छोटी छोटी साईज पण आहे. ही कितीला छोटी साईज दादा? हा दादा, दादा ही कितीला आहे छोटी साईज?
ते 10 रुपये.
10 रुपयाला ही. आणि राऊंडमध्ये? राऊंडमध्ये आहे?
त्यामध्ये हा 80 रुपये, 70 रुपये,
अच्छा, 80, 70, 50.
50, हे वाले 20 वाले.
हे 20 रुपयेवाले छोटे छोटे. हे किती 10 बाय 14 आहे काय? कितीला आहे? 120 रुपयाला आहे. यामध्ये कलर आहे बघा, मरून आहे, पिवळा आहे. हे बघा, हे गोलमध्ये आहेत. हे मोठे कितीला आहे दादा? हे पण 120 रुपयाला आहे राऊंडमध्ये. आणि ही वाली 120, ही पण ही 150 रुपयाला आहे. आणि हे 120 स्क्वेअरमध्ये. ते कितीला आहे? 150. सगळे वेल्वेट आहे ना आपल्याकडे? समोर यांनी पॅटर्न ठेवलेले आहेत आहे ना? सगळे वेल्वेटमध्ये आहेत ना? सब वेल्वेट में आहे ना? अच्छा, हे पण सुंदर आहे ते बघा. हे कितीला आहेत? 60 रुपये. 60. आणि ही साईज 120. किती बाय किती आहे? हा, अच्छा, ही 9 बाय 12 आहे. अच्छा, ही 9 बाय 12 आहे. आणि ही आहे ती 6 बाय 9 आहे. आणि ही मोठी साईज आहे ती, ही किती बाय किती आहे? अच्छा, ही 12 बाय 11 आहे. कितीला ही? 150. अच्छा, 150 रुपयाला आहे. हे सगळे साईज आहे, मी तुम्हाला दाखवतोय.
छान आहे इकडे, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत सगळं आहे. चला आता पुढे जाऊया आपण. बघा हा जो एक स्टॉल आहे ना, इकडे आपल्याला सगळे आहे ना पितळ्याचा बघायला मिळतंय. तर स्टार्टिंग प्राइस बघूया इकडे, सुरुवातची काय प्राइस आहे?
हे सगळं 30 रुपये.
ही किती रुपयाला आहे?
30.
ही 30 रुपयाला. पितळ आहे ना ही?
हा, मोठी 40ला.
अच्छा, ही 40 रुपयाला आहे काय? ही बघा, ही 40 रुपयाला आहे. आणि हे कशामध्ये आहेत?
त्या सगळ्या पितळेमध्येच आहेत.
पितळेमध्ये. या कितीला आहेत?
त्या पण 30-40च्याच रेंजवाल्या आहेत, फक्त ते जुने पीस आहेत.
अच्छा, 30-40च्याच रेंजवाल्या आहे.
तो 180 रुपयाचा आहे.
ही पण छान आहे. हा ही कितीला आहे?
ही 120ला.
120 रुपयाला आहे.
डिझाईन
आणि ह्या प्लेटी कशा असतात?
त्या पातळ 20 रुपयाचे आहेत ते.
अच्छा, या 20 रुपयाला पातळ.
पातळ जाडमध्ये असे शीटमध्ये असे 70 रुपयाचे आहे.
ही 70 रुपयाला आहे काय?
ही पण 70ला आहे.
ही पण 70ला आहे.
ही 60.
अच्छा, ही 60 रुपयाला आहे. किंवा हेवी हा, 60 रुपयाला चांगली हेवी आहे 60 रुपयाला.
बोला.
हा बघा, हा ग्लास पण मस्त आहे.
120.
हा कितीला ग्लास आहे?
ग्लास 120ला आहे.
हा 120ला आहे. अच्छा, मीडियम साईज कितीला आहे हा?
हा 120वाला आहे, हा 180वाला आहे.
हा 180. आणि हा
तो 220ला आहे. जरासा मोठा साईज आहे.
220ला.
त्या स्टार्टिंग त्याची 30 रुपये.
आणि हे कितीला आहे?
ते 100ला आहे.
100ला आहे काय?
हां, तो छोटा 80ला आहे.
अच्छा, हे छोटं आहे 80 रुपयाला आहे.
तो 150 रुपये. किती पाहिजे तुम्हाला?
आणि यामध्ये कितीला आहे ते?
ते 10-10 रुपये.
हे 10 रुपयाला आहेत.
हो.
हे 10-10 रुपयाला आहेत. आणि हे हे 5-5 रुपयाला आहेत.
ते 5-5 रुपये.
आणि हे कितीला आहेत?
ते 40 रुपये.
अच्छा, ही 40 रुपयाला. हे व्हाईट आहे ना?
हे व्हाईट मेटल आहे.
व्हाईट मेटल आहे ना हे? काळा नाही पडत ना हे?
काळं नाही पडत.
हे कितीला आहे?
ते 80 रुपयाचं.
हे 80. आणि हे
हे पितळेच आहे, 150 रुपये.
हे 150 रुपयाला आहे. हे पण सुंदर, हे पण व्हाईटच आहे ना?
हे व्हाईट मेटल 80.
हे किती? 80. हे 80 रुपयाला आहे.
120.
आणि छोटी साईज
मोठा 140. ते 80, त्यापेक्षा दोनवाला 60.
हे 80. कोणतं 60? अच्छा, हे दोनवाला 60.
दोनवाला 60. 140.
सुंदर आहे व्हाईट मेटल, 60 रुपयाला छान आहे. हे पण देण्यासाठी मस्त आहे.
पाहिजे का नको? 100ला देऊ? तुला पाहिजे पाहिजे. हे देऊ.
हे बघा, हे 3चं आहे. हे कितीला आहे 3चं?
130ला येईल तुम्हाला लास्ट. 80 रुपये.
हे 80 रुपयाला आहे.
आणि इकडे बघा दिवे पण आहेत. ही काशेचे वाटी आहेत ना?
हा, 50-50.
कितीला आहेत या? अच्छा, 50-50 रुपयाला आहे या, 50-50 रुपयाला.
जाडमध्ये असे आहेत.
अच्छा, ही जाडमध्ये कितीला आहे?
ते 200 रुपये.
ही 200 रुपयाला.
हे कुंकू ठेवण्यासाठी.
हे बघा, या कितीला आहेत प्लेट?
ते 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये असे.
अच्छा, 40, 50, 60 प्राइस आहे. आणि दिवे पण आहेत हे बघा. हा बघा, हा पण मस्त आहे. हा कितीला आहे दिवा?
तो 150ला आहे.
150.
200 रुपयाचा आहे तो.
हे बघा, इकडे सगळे असे दिवे आहेत, छान आहे. आणि हा मोठा दिवा?
मोठामध्ये हा आहे, हा 280 वाला आहे, त्यात तो मोठा वाटीवाला 350 वाला आहे.
अच्छा, हा 280 आहे आणि तो मोठा आहे तो तिकडे 350 रुपयाला आहे. हा 350ला आहे ना हा मोठा?
तो मोठा 400ला आहे, पण त्याच्या अलीकडचा
अच्छा, तो मोठा 400ला आणि हा अलीकडचा 350ला आहे. छान, चल, thank you. आणि हा बघा, हा मुलगा जो बसतो ना, बरोबर दादर डिपार्टमेंट स्टोअरच्या समोरच बसतो. आणि 20 रुपयापासून इकडे हाय प्रोडक्ट. चल, thank you. हा जो एक स्टॉल आहे आणि इकडे आपल्याला सगळ्यात ना भांडी बघायला मिळतात आहे. तर सगळ्यात पहिले बघा, इकडे पण जे प्रोडक्ट आहे, कितीला आहे ते?
20 रुपये सर.
हे 20 रुपयाला आहेत. आणि हे वाले हे 25 रुपयाला आहे.
ये 25.
हे मीनाकारी वर्क केलेले आहेत ना, हे 25 रुपयाला आहे.
हाँ,
हे इकडे सेम 25 रुपयाला आहे.
सेम रेट है 25.
पॅटर्न तुम्हाला दाखवतोय बघा.
जैसा 25 वाला या 20 वाला.
अच्छा, हे 25 वाले आहेत आणि हे 20 वाले आहेत. हे बघा, हे पण 20 रुपयाला आहे. आणि जर काय जास्त क्वांटिटी घेतली तर होईल ना कमी?
हाँ, कमी हो जाएगी.
अच्छा, जास्त क्वांटिटी घेतली तर 15 रुपयाला आहे. अच्छा, म्हणजे हे 20 वाले ये, अच्छा, हे 10 रुपयाला आहे. बघा, हे 10-10 रुपयाला आहे. जास्त जर क्वांटिटी घेतली तर हा, नाही असं सिंगल घेतलं तर 20 रुपयाला आहे.
सिंगल 20 का,
आणि हे इकडे प्लेटिंग
सिंगल 30 रुपये का है.
सिंगल 30 दिवा. आणि हे कसे?
आएगा 220 का. लोखंड का, हाँ, मजबूती है.
220, लोखंड आहे ना? अच्छा, मजबूत लोड 220 रुपयाला आहे. आणि हे?
ये आएगा 250.
अच्छा, हे 250 रुपयाला. आणि मोठी साईज?
मोटी 300 आएगा.
अच्छा, मोठी 300. आणि चॉपिंग बोर्ड पण आहे तिकडे. सगळे प्रोडक्ट आहे इकडे.
क्या?
हा कितीला आहे सहाचा सेट?
ते 80 आहे, ते सेट वरती आहे.
अच्छा, 80 रुपयाला सेट वरती आहे ना हे.
आणि हा दादा जो बसतो ना, बरोबर आहे का, समोरच आहे ना कबूतरखाना आहे, बरोबर त्याच्या समोरच हा बसतो. आणि बरोबर इकडे पण आपण बघू शकतोय बघा, इकडे पण आसनच आहे यांच्याकडे. दादा, काय स्टार्टिंग काय प्राइस आहे इथं आसनमध्ये?
स्टार्टिंग 10 रुपये है, 20 रुपये है, 30 रुपये,
अच्छा, स्टार्टिंग 10 रुपयापासून आहे काय? हे 10 रुपये, हे 20, 30, हे 40, हे 50.
10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. हे बघा, हे 80 रुपये, 80 रुपये, 60 रुपये.
अच्छा, हे काय, हे 80 रुपयाला. किती बाय किती आहे 80 रुपयाला?
हे 2 रुपये आपला 17 बाय 24 आहे.
अच्छा, आणि ते कितीला आहे?
ते 13 बाय 20 आहे, 60 रुपये.
60 रुपये.
ते 50ला चौरसमध्ये 15 बाय 15.
ओके. आणि यामध्ये
त्यामध्ये हे 120, 150 पर्यंत.
आणि हे राऊंडमध्ये कितीला आहे?
हे 90 रुपये, 80 रुपये अशी आहे.
तीन कलर आहे ना, ऑरेंज, रेड आणि पिवळा.
हा, असे आहे. हा बघा, हा 150 रुपयामध्ये चांगले कपडे येते. डबल एंकर का कपडा होते.
अच्छा, एक दाखवू शकतात मला?
हे बघा, आहे ना इकडे डबल डेकर आहे ते.
अच्छा, डबल डेकर आहे.
चांगले कपडे 150 रुपये.
कितीला? 150 रुपयाला, अस्तरवाला आहे, पिवळा कलर.
मोठी साईज आहे, 1.5 बाय 2चा साईज आहे ते.
अच्छा, ती 1.5 बाय 2ची साईज आहे काय? हे बघा, इथं राऊंड हे पण छान आहे.
हे 30 रुपये, 30 रुपये, 25 रुपये, ते 50 रुपये,
हे 30 रुपयाला ना, 30 रुपये. हे बघा, हे 50 रुपये, 25 रुपये, 30 रुपये. हे पण 50 रुपयाला राऊंडमध्ये.
ते पण 50ला,
हे मोठं राऊंड 70 रुपयाला आहे बघा.
70 रुपये.
आणि हे जे दादा बसतात ना, हे पण ते बरोबर समोर कबूतरखाना दिसतोय ना, बरोबर त्याच्या समोरच बसतात. आणि इकडे यांच्याकडे स्टॉल आहे. हा, चला, thank you.
Welcome.
इकडे पण आपण बघतोय ना, हे हळदी कुंकूच्या प्लेट आहेत. स्टार्टिंग काय प्राइस आहे, सुरुवात?
सुरुवात 10 पासून आहे. हे बघा, हे 10ला एक 120, हा 120 रुपये डझन.
10 पासून आहे. अच्छा, एक 10 रुपयाला. अच्छा, हे बघा, 120 रुपयाला डझन, 10 रुपयाला एक आहे. आणि हे मोठी साईज
हे 240 रुपये डझन. हे घ्या, हे पार्टिशन वाले
अच्छा, पार्टिशनवाले 240 रुपये डझन.
डझन मध्ये पार्टिशन आहे, दोन पॅकेट येणार.
म्हणजे डझन हे किती? सहा. अच्छा, दोन पॅकेट. ओके, म्हणजे 12 पीस येतील. 240 आहे, 20 रुपयाला पीस येणार.
240ला 20 रुपये पीस पडतो.
ही प्लेट आहे ही 80 रुपयाला.
80 रुपये. 50,
ही मीनाकारीमध्ये 50 रुपयाला आहे.
50 रुपयाला एक आहे. हे पण जास्ती घेतले तर येणार 20.
आणि ही मोठी?
हे 250 वाली आहे, हे 200ला येणार.
अच्छा, 250. ही 200 वाली, ही 120ला, 100ला आहे.
हे 120 वाले 100ला येणार.
आणि जास्त क्वांटिटी घेतली ना तर अजून प्राइस होणार कमी.
अजून कमी होणार. हे बघा, हे सगळे 20-20 वाले.
अच्छा, हे 20-20 वाले आहेत काय?
हा, हे क्वांटिटी घेतली तर 15 रुपयाने येणार.
अच्छा, हे बघा, जर जास्त क्वांटिटी घेतली तर 15-15 रुपयाला.
10-12 डिझाईन आहे त्याच्यात.
10 ते 12 डिझाईन आहे. हे बघा. जास्त किती घ्यायला लागतील?
म्हणजे डझन, डझनच्या वर किती पण घ्या.
अच्छा, डझन, 2 डझन असे घेतले तर मग ते 5-5 रुपये कमी होते.
आणि क्वालिटी पण चांगल्यातले जाड पीस आहे.
झाड आहे, हा हेवी आहे.
यश क्रिएशन ब्रँडेड कंपनी आहे ही.
अच्छा,
मागे बघा लिहिले यश क्रिएशन असं.
हो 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 हो,
त्याच्यामध्ये डिझाईन भरपूर आहे.
डिझाईन खूप आहे.
हे 30 वाले, हे क्वांटिटी घेतली तर 20 नाही येणार.
इकडे पण आहे. अच्छा, हे 30 वाले आहेत, क्वांटिटी घेतले तर 20 रुपयाने येणार.
त्याच्यात पण बरेच डिझाईन आहेत.
हे कितीला आहे ते?
हे 50 वाले, हे बघा असे.
50ला. अच्छा, अशी आहे का ही
हा, हे बास्केट पॅटर्न आहे.
बास्केट पॅटर्न मध्ये?
जास्त घेतले की हे 40 नाही येते.
हे बघा,
हे बघा,
सुंदर आहे. हे किती?
हा 120 वाला मोर आहे, 100ला येणार.
120. अच्छा, 100ला येणार.
हे 60 रुपयाला आहे.
60 रुपयाला.
हे क्वांटिटी घेतली ते पण कमी होणार.
अच्छा,
मूर्ती कशी?
हे मीनाकारी वर्कवाले आहेत ना?
हे 250 वाले, 120 वाले.
आणि हे कितीला आहेत?
आणि ह्या बाकीच्या ह्या? हे 100 वाले, 120 वाले. आणि ह्या गणपतीच्या? 100.
हे कितीला?
हे 30 वाले. हे क्वांटिटी घेतली की 20 नाही येणार.
30 वाले. ते पण छान आहे मोर सिंगल मस्त आहे.
मोर पण 30ला आहे.
ते पण 30ला आहे. हे काय नवीन आहे?
हळदी कुंकू आहे. हे 10 रुपयाला एक आहे.
अच्छा, हळदी कुंकू आहे काय?
पतंगीची डिझाईन आहे, बटव्याची डिझाईन आहे.
अच्छा, 10 रुपयाला एक आहे.
हा, एकामध्ये दोन्ही आहे मागे पुढे.
मी बोललो काय बोललोय नवीन आलंय.
100ला 12 येणार.
100ला 12 आहे, पण 10 रुपयाला एक आहे.
हो, एकामध्येच दोन्ही मागे पुढे हळदी कुंकू.
छान आहे, गिफ्टसाठी असा पाऊच केलेला आहे, है ना?
देतात ना. काही वस्तू दिलं की त्याच्या संगती हे देतात.
अच्छा,
परत ज्याचं नवीन लग्न झाले, पहिलं हळदी कुंकू आहे ते देतात.
छान आहे. 10 रुपयाला हे पतंग, ही मस्त बॅग आहे, ही आवडली बॅग छान आहे. 10 रुपयाला, हे पण 10 रुपयाला पतंग मध्ये. हे वाटत ही बघा, ही पण एक छान आहे.
ही सिंगल डबी आहे, 20ला एक आहे. क्वांटिटी घेतली की 15 नाही येणार.
अच्छा अच्छा, 20 रुपयाला एक आहे, क्वांटिटी घेतली तर 15 रुपयाला. सुंदर प्रोडक्ट आहे यांच्याकडे, छान आहे. आणि या ज्या ताई बसतात ना, बरोबर कबूतरखाना आहे बघा, समोरच आहे. क्रॉसिंगला थोडंसं आलं तर या ताई इकडे बरोबर आहे, झाड आहे ना. आणि इकडे कोणता हा फरसाणवाला प्रकाश आहे ना? अच्छा, हे बघा प्रकाश फरसाणवाला आहे, बरोबर त्याच्या समोरच ताई बसतात.
10ला एक, एकामध्ये दोन्ही आहे. जास्त घेतलं की 100ला 12 येणार.
अच्छा, जास्त घेतलं तर 100ला 12.
20 रुपये.
छान आहे, मला हे जास्त आवडलं.
किती पाहिजे?
सुंदर. चला, thank you. अच्छा, मंगळसूत्र पण आहेत का आपले?
मंगळसूत्र आहे, मूर्त्या आहेत.
मंगळसूत्र कितीला आहे ते?
50-50. कुठले पण घ्या, 50.
50-50 रुपयाला का? अच्छा, यातलं कुठलंही घ्या, 50-50ला आहे. 50-50ला. आणि मूर्ती पण आहे ते बघा,
मूर्त्या आहे स्वामींच्या 50.
छान आहे. 50 रुपयाला. नथीच आहे ना हे मंगळसूत्र?
नथीचं मंगळसूत्र आहे.
अच्छा, 50 रुपयाला, सुंदर. चला ताई, thank you. हा, हे बघा किती, 5 बाय 7 आहे काय?
ये वाला 5 बाय 7.
5 बाय 7. याला काय बोलतात?
हे कम्फर्टर रजई सांगतो.
अच्छा, कम्फर्टर.
गोदडी, गोदडी सांगा, रजई सांगा, सगळं.
अच्छा, गोदडी बोला, कम्फर्टर बोला. काय प्राइस मध्ये?
550 रुपये ते वाले
550 रुपयाला. अच्छा, ही 550ला सिंगल वाली आणि डबल वाली?
सिंगल वाले. साईज आहे ते.
1 2 3 4
कुठले सिंगलचे?
डबल वाले सिंगल ते इथे घालते बस.
डबलवाले ते. हां, बोला, याचे फायनल बोला काय.
डबल वाले कितीला आहे?
डबल 750 दादा, सेवन 50 सांगायचे, पण अजून कमी होणार.
अच्छा, डबल 750 रुपयाला आहे. कमी होणार ना? डबलची काय साईज येते?
7 बाय 8ची
7 बाय 8. एक ओपन करून दाखवू शकतात का?
मोठी साईज आहे, डबलचं पाहिजे फुल 7.
अच्छा, मोठी साईज आहे ना खूप, म्हणजे याच्यापेक्षा मोठी असेल.
हा, याच्यापेक्षा डबल आहे ना.
एक दाखवा ओपन करून, मलाही बघायचं.
तुम्हाला पण बघायचं, बघा ना, ऑनलाईन बघून ठीक आहे.
बघायचं तर बघू दे ना.
हे बघा, ही डबलची आहे. 750 बोलायचे आहेत पण कमी करतात.
डबलचे पाहिजे जरा थोडं लांब, जरा थोडं मोठं
अच्छा, हे बघा, जबरदस्त मोठी हा है ना, दोन जणांसाठी खूप छान.
फुल आहे. हा, दोघांसाठी आहे, एक मुलगा आहे.
तुम्ही किती घेतले बाबा?
हा, आता बघतोय मी, आता याच्या किमतीचं काय म्हणतोय ते बघायला पाहिजे.
तुम्ही किती घेतले? अच्छा, बरोबर. दादा बाबांनी चॉईस केलेली आहे बघा. हे इथं सिंगल मध्ये काहीतरी मला डबल मध्ये 4 केले आहेत, ते
हा, हे केलेत मी ते. नाही, हे डबलचे आहेत, ते सिंगलचे.
सिंगलचे पण घेतले. काय त्याच्यात तुम्हाला
सिंगलचे 3 केले आहेत.
हां.
डबल बेड मध्ये पण कलर देतो
कलर पण खूप छान छान आहे यार.
दादा.
आणि असं काही नाही, 2 इन 1 वापरू शकतो.
तुम्हाला डबल सांगतो, 650 650ला देणार, 750 सांगितलं पण 650 650ला देतो.
छान. आणि हे बघा, हे दादा बसतात, पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर आहे, बरोबर त्याच्या समोर ते दादा बसतात.
सिंगलचे 500 500 लावून
400 सांगितलेत मला.
सिंगलचे लास्ट सांगितले तुम्हाला.
ऐकून घ्या आता. आता तुम्ही तुमच्या तर चाल नाही मिळ नाही,
नाही सांगायचे
छान.
आम्ही काय करायचं?
550 आणि 750 सांगायचे आहेत, पण नंतर कमी करतात.
असं नाही
आमचा रेट आम्ही सांगणार.
आणि हे बघा, इकडे पर्स आहेत.
हा वांदा नाही. सांगायच्या आधी सांगितलं 550 सांगितलं ना, आता लास्ट रेट म्हणजे सांगून देतो.
काय कशी सुरुवात प्राइस?
लास्ट तुम्हाला 400 रुपयाला येणार.
पूर्ण ते 70 रुपयाला आहे.
सुरुवात कितीला आहे?
आता
70 पासून आहे,
अच्छा, 70 पासूनच आहे.
फायनल सांगितले, विचारा पाहिजे.
पासून 30 पर्यंत.
30 वाले कोणते आहेत?
हा, ते लास्ट घ्यायची आता सिंगल बेड नाही.
अच्छा, हे 30 वाले आहेत.
हा, 400 सांगितलं लास्ट. नाही सांगितलं होतं 550, पण लास्ट 400ला देतो.
अच्छा, हे बघा, हे 30-30 वाले आहेत.
इथे 400 400 घ्या, इथे 650 650ला.
आणि हे कितीला आहे?
ते 70 रुपयाला आहे, पण तुम्हाला 40 पर्यंत येणार.
बोला.
अच्छा, हे
जास्त क्वांटिटी पाहिजे ना डझन भर
म्हणजे तुम्हाला सांगायचं 550,
ओके.
क्वांटिटी मध्ये पाहिजे तर 40.
तुम्हाला 500 550 नाही करतो.
हे बघा, असं 70 रुपयाला सिंगल, पण जास्त जर क्वांटिटी पाहिजे असेल तर 40 रुपयाला एक लावणार ते.
बोला.
हे पण आहे, पोटली पण आहे, ते पण 70 आहे, तुम्हाला 40 पर्यंत देणार बघा.
हे बघा, हे पण छान. अच्छा, हे पण 40 पर्यंत राहणार, म्हणजे जास्त जर घेतले तर, म्हणजे एकात 2 डझन असे घेतले तर.
जास्त झालं एक, हा एकदा 2 डझन 100 पीस 150 पीस 150 पीस.
अच्छा, ते 40-40 रुपयाला.
हे पण 40 आहे, तुम्हाला 25-25 रुपयाने देणार.
अच्छा, हे बघा, हे 25-25 रुपयांनी देणार. हे एक एक डझनचा पूर्ण पॅकेट आहे.
पॅकेट आहे
हा, सिंगल ठीक आहे, सिंगल
पण आहे. असं आहे, गोल्डन भर पाहिजे गोल्डन आहे, कलरफुल पाहिजे कलरफुल आहे, असं
हे कितीला आहे?
जरा थोडं
हँडलवाला.
हे कितीला आहे?
हे पण 70 आहे, तुम्हाला 40-40 रुपये.
अच्छा, हे पण 70 आहे, 40-40 ला येणार.
बरोबर आहे.
आणि हे
ते सेमच आहे.
मला सगळं रनिंग आहे दादा, असं तुम्हाला
हे याच्यामध्ये डिझाईन
सेमच आहे काय?
सांगायचं काय करायचं.
अच्छा, हे सेमच आहे, पॅक केलेलं आहे
तुम्हाला भेटणार आहे,
4 सिंगल झाले
काय?
तुम्हाला डिझाईन
ना, 3 डबल झाले.
ओके. कलर पण आपण चॉईस करून घेऊ शकतो ना, मिक्स कलर?
हा, एक मी होणार ना,
हा मिक्स कलर घेऊ. ते असं पोटली आहे, गोल्डन पाहिजे गोल्डन भेटणार आहे,
दोन टाका ना,
अच्छा, हे पोटले आहेत, हे बघा.
म्हणजे एक ग्रीन आणि एक सिंगल.
गोल्डन पाहिजे गोल्डन आहे.
चला, हे पण समोर ताई बसतात. हे बघा इकडेच मंदिराच्या बरोबर समोरच बसतात.
काळा नाही.
हे बघा हा जो स्टॉल आहे आणि हा स्टॉल आहे ना बरोबर आहे ना युनिक मॅचिंग सेंटर आहे ना, नक्षत्राच्या बाजूलाच आहे. इकडे नक्षत्र आहे, नक्षत्राच्या समोरच आहे ना युनिक मॅचिंग सेंटर आहे आणि त्याच्या समोरच आहे बघा हा जो स्टॉल आहे. आणि इकडे आपण बघतोय ना टॉप आहेत, हे जे 250 रुपयाला फ्री साईज मध्ये आणि डबल एक्सेल मध्ये आहे ना 300 रुपयाला आहे. यामध्ये पॅटर्न आपण बघू शकतोय बघा, आपण एक शर्ट मध्ये पॅटर्न आहे, हा एक डबल शेड मध्ये आहे. हा बघा, हा पण एक सुंदर पॅटर्न आहे. हा दाखव, ओपन केलेला आहेस ना. हे बघा यामध्ये बघा हे पण एक कलर छान आहे. हा एक दाखव, हा पिवळा. हा बघा हा डबल शेड मध्ये आणि यामध्ये कलर ऑप्शन आहे बघा. हा एक कलर आहे बघा, खूप कलर आहेत हा. हे सगळे डबल शेड मध्ये आहे. इकडे वेगवेगळे पॅटर्न पण छान छान आहेत, हे डिस्प्लेला केलेले आहे त्याने. आणि इकडे बाजूलाच काय, इकडे काय आहे इकडे? अच्छा कुर्ती आहेत काय? कितीला आहे दादा ही कुर्ती?
250.
250ला आहे. इकडे पण गर्दी आहे, इथं थोड्या वेळाने येऊया. आणि इकडे दाखव जरा एक दोन कुर्ती दाखव ना मला.
बघा ना, बघा की
साईज कशी आहे त्याच्यात?
साईज काय पाहिजे तुम्हाला?
म्हणजे साईज सगळे आहेत काय?
नाही, दोन्ही साईज आमच्याकडे जास्त, एक्सेल आणि लार्ज.
अच्छा एक्सेल आणि लार्ज.
ठीक है मैडम,
ती फक्त अशी दाखव ना मला जरा,
एक मिनट,
ती व्हाईट दाखव.
आप अपने हिसाब से देख लो ना.
हे छान आहे, ही पण मस्त आहे. एक्सेल आणि लार्ज साईज आहे. 250 रुपयाला ना? ही 250-250 रुपयाला आहे. आणि इकडे समोर ते बघा हे टॉप आहेत, हे बघा हे शॉर्ट टॉप आहेत. अच्छा 200ला आहेत काय? दाखव जरा मला असं डिस्प्लेला. हे बघा हे जयपुरी कॉटन आहे ना? छान. हे कितीला आहेत? हे कितीला आहेत? अच्छा 200 रुपयाला आहे. साईज कशी आहे यामध्ये?
एक्सेल साइज है.
एक्सेल आहे काय? अच्छा स्ट्रेचेबल आहे. हे बघा एक कलर बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहे.
ये सारे कलर है।
हे बघा, एवढे कलर आहेत. आणि हे कितीला आहे टॉपमध्ये?
सेम पे XL double XL सब 200।
सेम 200ला. अच्छा, XL double XL 200 रुपयाला.
XL double XL 200।
आणि त्याच्या वरची साईज?
बड़ी साइज जो जंबो साइज आएगी 3XL, वो आपको 300 रुपये आएगी।
हा, अच्छा,
ना दोस्तों में लेके आ, नया नया कॉटन लेके आ, भारी भारी। लो 200 का चले।
हा बघा, हा ब्ल्यू मध्ये तर 200 200 रुपयाला. यातल्या कोणतेही घ्या, 200 200.
कपड़ा कॉटन आएगा, कलर का और कपड़े का गारंटी रहेगा, गारंटी रहेगी।
अच्छा, कलर आणि कपड्याची गॅरंटी आहे.
सोसाइटी के नीचे आओ, चेंज करके दूंगा, कपड़े में और कलर में कोई दिक्कत आएगी तो
म्हणजे धुतल्यानंतर चेंज करून देशील का?
हाँ चेंज करके दूंगा।
अच्छा, कलर जर गेला तर चेंज.
चेंज।
या दोस्तों में लेके आ, नया नया कॉटन लेके आ।
एक कॉटन आहे ना पूर्ण?
कॉटन है, पूरा कॉटन है,
200 का चले।
कॉटन है। ये डबल XL है
ही डबल एक्सेल आहे का? डबल आहे.
और ये एक्सल का देखो,
ये एक्सल ना,
इसमें डबल एक्सेल है क्या?
ये एक्सल आएगा।
अच्छा, ही एक्सेल आहे.
ये डबल एक्सल ही है।
दोनों का प्राइस 200 रुपये रहेगा।
अच्छा, 200 रुपयाला प्राइस. आणि हा जो बसतो ना दादा, हा बरोबर आहे बघा, सोसायटी स्टोअर आहे बरोबर दादर वेस्टला आहे. नक्षत्र आहे, नक्षत्राच्या बरोबर बाजूला जे सोसायटी स्टोअर आहे आणि बरोबर त्याच्या खालीच बसतात ना. डेली आहे ना?
200 का चले।
अच्छा, डेली बसतात. Thank you.
या दोस्तों आ गया नया नया।